म्हणजे लिटरली तुम्ही या लेवलला जात असता की काही नाहीच आहे, तसं होणार पण नाहीये, एवढीशी पण त्याची शक्यता नाहीये, तरी तुम्ही तिथपर्यंत विचार करत सुटलेला असता. कारण मानसिक स्थिती आपली नीट असणं आजच्या काळाची खूप मोठी संपत्ती आहे, लक्षात घ्या. एक दागिना कमी असेल चालेल, एक एफ डी तुमची कमी असेल चालेल, पण आपली मानसिक अवस्था खूप चांगल्या लेव्हलची असणं, त्याच्यामध्ये आपला स्कोअर खूप चांगला असणं, आपला ई क्यू, माझे काही लॉस झाल्यानंतर शारीरिक मानसिक लक्षात आलेले आहेत, ते आपण थोडंसं जास्त इम्पॉर्टन्स देतो आणि आपली प्रेग्नन्सी, आपली डिलिव्हरी, आपलं आईपण, या सगळ्या गोष्टींकडे आपण मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या जितकं लक्ष द्यायला पाहिजे तितकं देत नाही. आणि एक्झॅक्ट ज्या गोष्टींचे प्रॉब्लेम्स आहेत, ज्या गोष्टी त्रासदायक आहेत, तेच तेच त्या रिपीटेडली रिपीटेडली परत बोलत राहतात. तरी जोपर्यंत आपला स्वतःचा मेंदू आणि मन हे गोष्टी ॲक्सेप्ट करत नाही की मला ही परिस्थिती बदलायची आणि मला स्वतःला बदलायचे, तोपर्यंत ब्रह्मदेव देखील काहीही करू शकत नाही. हाय, हॅलो, नमस्कार. मी शर्वरी तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते आहे. Welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही हॅपी आणि हेल्दी असाल. आम्ही देखील आहोत. तर आज तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून कळलेलंच आहे की आज कोणता व्लॉग नाही आहे, मी आज तुमच्याबरोबर काही गप्पा मारणार आहे. तर हा आपला एक गप्पांचा व्हिडिओ आहे. परवाच मी एक पस्तीशी चाळीशीमध्ये आपण स्वतःकडे कोणत्या गोष्टींमध्ये, बेसिक अगदी गोष्टींमध्ये रोजच्या रोज लक्ष दिलं पाहिजे असा एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्याला छान तुम्ही प्रतिसाद दिलात, त्याच्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. अजूनही जर बघितला नसेल तर जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करा आणि मला खात्री आहे की तुम्हाला त्याच्यातून काहीतरी motivation हे नक्कीच मिळेल. आणि त्याचबरोबर एक जेंटल रिमाइंडर की तुमच्यासारख्या ज्या मैत्रिणींना अशा व्हिडिओजची आवड आहे त्यांच्यापर्यंत आपला चॅनल नक्की शेअर करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप जण तुम्ही बघता आहात व्हिडिओज रेग्युलरली, पण छान व्ह्यूज येत आहेत, पण सबस्क्राईब अजून केलं नाही आहे. त्याच्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर आवडत असेल आणि रेग्युलर बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे मग रोजच्या रोज मी जे व्लॉग्स आणि व्हिडिओज अपलोड करते आहे, शॉर्ट्स अपलोड करते आहे, ते सगळं तुमच्यापर्यंत लगेचच्या लगेच पोहोचेल. आणि खूप आवडलं तर लाईक करून, कमेंट करून काय आवडलंय तेही सांगा, किंवा काही सुधारणा असतील, काही आवडलं नसेल तर ते देखील मोकळेपणाने नक्की सांगा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात, आजच्या विषयाला आपण सुरुवात करूयात. तर त्याच्यामधल्या गोष्टी मी आता परत डिस्कस करत नाही ज्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी बोलली आहे, पण त्यात मी तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर केलेली होती की मला ह्या सगळ्या गोष्टी अनुभवांती माझे काही लॉस झाल्यानंतर शारीरिक मानसिक लक्षात आलेले आहेत. आणि बहुतांश वेळा आपल्या बाबतीत माणूस म्हणून असंच होतं की आपल्याला जेव्हा त्या गोष्टीतून काहीतरी त्रास होतो त्यानंतरच मग आपल्या मेंदूत प्रकाश पडतो आणि मग आपण त्या गोष्टीबद्दल जागरूक होतो आणि आपण त्याच्यावरती योग्य पद्धतीने काम करायला लागतो. पण तुमच्या बाबतीत असं होऊ नये आणि तुम्ही आधीपासूनच तुमची स्वतःची काळजी घ्यावी, ह्या काळजीपोटी मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. माझे एक्सपिरियन्सेस काय आहेत. आता साधारणपणे मी तुम्हाला सांगते की साधारण सत्ताविसाव्या वर्षी माझी डिलिव्हरी झालेली आहे. मला आता नऊ वर्षाची एक मुलगी आहे. पण त्यानंतरच्या काळामध्ये ना आपल्या साधारणपणे सगळ्या मध्यमवर्गीय कुटुंबांमध्ये बऱ्याच गोष्टींचे क्लॅशेस हे घरामध्ये असतात. मग आपले हजबंड वाईफचे असतील, फॅमिली, रिलेटिव्ज, सासर माहेर, ह्या अनेक गोष्टी सगळ्यांच्या आयुष्यात थोड्या छोट्या मोठ्या सगळ्या फरकांनी सुरू असतात. माझ्याही आयुष्यात होत्या. पण काय होतं, तो जो सुरुवातीचा काळ असतो ना, तर त्याला कधी कधी आपण थोडंसं जास्त इम्पॉर्टन्स देतो आणि आपली प्रेग्नन्सी, आपली डिलिव्हरी, आपलं आईपण, या सगळ्या गोष्टींकडे आपण मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या जितकं लक्ष द्यायला पाहिजे तितकं देत नाही. आणि एक्झॅक्टली मी ती चूक केली जी तुम्ही प्लीज करू नका जर तुम्ही आत्ता त्या फेजमध्ये असाल तर. तर आणि दुसरी एक माझी अशी चूक होती, ह्या सगळ्या गोष्टींकडे जास्त लक्ष देण्याबरोबरच एक गोष्ट अशी होती की मला ना परफेक्ट मॉम व्हायचं होतं. मी त्या गोष्टीकडे सतत अशी खूप ऑब्सेसिव्ह म्हणू शकता होते की माझं सगळं असं आईपण हे मी माझ्या मुलीसाठी एकदम परफेक्ट गोष्टी त्या त्या वेळेला ते ते तसं तसं खूप परफेक्ट करायला पाहिजे. हां, त्याचा मला एक फायदा नक्की नक्की झालेला आहे की ज्या गोष्टी मी माझ्या मुलीसाठी तेव्हा परफेक्ट करण्यासाठी धावपळत होते त्याचा माझ्या मुलीवरती मला खूप चांगला सकारात्मक परिणाम नक्कीच बघायला मिळालेला आहे. त्यामुळे ती आज जे काही छान फुलते आहे, बहरते आहे सगळ्या दृष्टीने परमेश्वर कृपेने टचवूड, तर ते सगळं तेव्हा जी माझी धावपळ होती, तगमग होती त्यामुळे आहे. पण आता हळूहळू पुढे जाताना माझ्या असं लक्षात आलं आणि तेव्हा मी एवढी सोशल मीडियामध्ये यूज टू नव्हते, मला खूप गोष्टी माहिती नव्हत्या सोशल मीडियाच्या, त्याच्यामुळे मी जे काही माहिती घेत होते ती मला वाचनाची आवड असल्यामुळे वाचनातून घेत होते आणि ऑब्व्हियसली आपल्या अवतीभोवतीची माणसं आपल्याला जे काही सांगत असतात घरादारातली त्यांच्याकडून घेत होते. पण मी आता जेव्हा यूट्यूब आणि फेसबुक, इन्स्टा इथे सगळीकडे गोष्टी बघायला लागले तेव्हा मला असं लक्षात यायला लागलं की अरे हो, खूप गोष्टी अशा होत्या की ज्या परफेक्ट करता करता पण हॅपीली नक्की झाल्या असत्या, आणि त्या जर हॅपीली मी करू शकले असते, म्हणजे मी परफेक्ट मॉमपेक्षा हॅपी मॉम होण्याकडे जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न केला असता तर गोष्टी परफेक्ट पण झाल्या असत्या, मीही हॅपी राहिले असते आणि मी हॅपी राहिल्यामुळे माझी मेंटल हेल्थ चांगली राहिली असती. आणि ऑब्व्हियसली मेंटल हेल्थ चांगली राहिली की आपली फिजिकल हेल्थ ही फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट चांगली नक्कीच राहते. आता मुद्दा दुसरा असा आहे की आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणी, मी खूप ठिकाणी वाचते, सोशल मीडियावरती पण असे महिलांचे ग्रुप्स असतात ना, तर तिकडे पण बऱ्याच मैत्रिणी आपले काही इश्यूज असतील तर त्या शेअर करत असतात आणि मग खूप इतर मैत्रिणी त्यांना त्याच्यातून चांगले सल्ले देत असतात. पण मला असं त्याच्यातून लक्षात आलं किंवा माझी एक मैत्रीण आहे तर तिच्याशी बोलताना मला बऱ्याचदा असं लक्षात आलं, हा मुद्दा मी वैयक्तिक एक्सपिरियन्स केलेला नाहीये, माझा असा स्वभाव नाहीये, पण मी माझ्या मैत्रिणींचं असं होताना बघते की सतत आणि सतत ज्या गोष्टींचे प्रॉब्लेम्स आहेत, ज्या गोष्टी त्रासदायक आहेत, तेच तेच त्या रिपीटेडली रिपीटेडली परत बोलत राहतात. हे बघा, एक लक्षात घ्या की खूप गरज असते आपल्याला आपल्या स्वतःबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल, ज्यांच्यावर आपलं खूप प्रेम आहे, आपल्या स्वतःवर प्रेम आहे, त्याच्याबद्दल शब्द जपून वापरण्याची खूप गरज असते. म्हणजेच काय करायचं आहे तर तेच तेच निगेटिव्ह जर तुम्ही परत परत बोलत असाल तर युनिव्हर्स परत फिरून निगेटिव्हच गोष्टी आयुष्यात आणणार असतं तुमच्या. हे खूप लक्षात घ्यायची गोष्ट आहे. आणि जनरली असं होत असतं की एक डिलिव्हरी झाल्यानंतर स्त्रीच्या आयुष्यात जे बदल होतात शारीरिक मानसिक पातळीवर, कौटुंबिक पातळीवरती, तर तिथे ना ही गोष्ट होते, अनेक स्त्रियांच्या बाबतीत होते, जनरली मध्यमवर्गीय स्त्रियांच्या बाबतीत, की बऱ्याच अडचणी समोर येतात, काही संकट असतात, ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे असतं. पण त्याच्यामध्ये ना तुम्ही जर ऑब्झर्व केलं की ज्या काही जणींना काही त्रास असेल, अडचणी असतील, पण त्याच्यात पण त्या हसतमुख असतात ना, तर त्या कधी ना कधीतरी त्याच्यातून बाहेर पडतात, त्यांना मार्ग सापडतो. पण ज्या स्त्रिया परत परत त्याचबद्दल त्याचबद्दल हे असंच हे असंच बोलत राहतात, वर्षानुवर्ष त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काही त्यांना सापडत नाही. आणि बघा, आजूबाजूच्या कितीही लोकांनी आपल्याला कितीही सल्ले दिले, काहीही अगदी कितीही माहिती हातात आणून दिली, सांगितलं, समजावलं, तरी जोपर्यंत आपला स्वतःचा मेंदू आणि मन हे गोष्टी ॲक्सेप्ट करत नाही की मला ही परिस्थिती बदलायची आणि मला स्वतःला बदलायचे, तोपर्यंत ब्रह्मदेव देखील काहीही करू शकत नाही. आणि तिसरा जो मुद्दा आहे तो माझ्या बाबतीत होता, लहानपणापासून होता, किंवा आत्ताही मी असं म्हणेन की कुठेतरी अजून फॉर्टी पर्सेंट ह्या गोष्टी माझ्यामध्ये आहेत आणि ज्याच्यावर मी काम करते आहे, पण सिक्स्टी पर्सेंट मी ह्याच्यावरती बऱ्यापैकी ओव्हरकम केलेलं आहे. त्यामुळे मी तुमच्याबरोबर हा अगदी सक्सेसफुली आपण ह्याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू शकतो आणि पडू पडू शकतो, हे मी शेअर करते आहे तुमच्यासोबत. ते म्हणजे ओव्हर थिंकिंग. मी तशी लहानपणापासून त्या स्वभावाची आहे की मी खूप ओव्हरथिंक करायचे. आता मी ते खूप कंट्रोल केलंय किंवा कमी केलंय, पण काय होतं ना, त्याचा परिणाम असा होतो की जे आपल्या आयुष्यातले खूप काहीतरी आपण म्हणूयात की गोल्डन इयर्स असतात, तर ती त्या ओव्हर थिंकिंगमध्ये आपल्या हातून निसटून जातात. ही एक खंत मला कायम राहणार आहे की ह्या गोष्टी माझ्या हातातून निसटल्या आणि आता ते एक एज असतं तेव्हा ते आपण परत आणू शकतो, पण तेही कुठेतरी आता मागे पडत चाललंय. पण पण तरी मी सांगते की मी सकारात्मकता कुठेही गमावलेली नाही आहे. आजही मला असं वाटतं की भविष्यात केव्हा ना केव्हा तरी मी त्याच्यातल्या काही गोष्टी नक्कीच माझ्या आयुष्यामध्ये अचीव्ह करण्याचा प्रयत्न करेन आणि त्या योगे ऑब्व्हियसली माझ्या आईबाबांना, माझ्या कुटुंबालाही ते प्राऊड फिलिंग नक्कीच देण्याचा मी प्रयत्न करेन. तर एक तर ओव्हर थिंकिंगवरती काम करणं ही खूप गरजेची गोष्ट आहे आणि ओव्हर थिंकिंगचा आपल्या शरीरावरती खूप परिणाम होत असतो. म्हणजे मी तुम्हाला सांगू का, मी हार्मोनल चेंजेस, डेंटल ट्रीटमेंट, सततचं बॉडी पेन, मायग्रेन, चिडचिड, माझा स्वभाव तसा नसताना पण ही खूप चिडचिडी आहे अशी लेबल लोकांनी लावणं, ह्या अनेक प्रकारच्या गोष्टींमधून गेलेले आहे. हे मी आत्ता खूप डिटेल इथे बोलत नाही. तुम्हाला जर का माझे खरंच सेल्फ एक्सपिरियन्सेस जाणून घ्यायचे असतील की मी आधी कशी होते, आता मी कशी बदलत चालली आहे आणि मला कसं होण्याची माझी एक मी स्वतःची इमेज डोक्यात ठेवलेली आहे, तर हे मला खाली कमेंट्स करून तुम्ही नक्की सांगा. तर त्याच्याही बद्दल एक गप्पांचा व्हिडिओ मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. पण सांगते काय की ह्या खूप अनेक वेगवेगळ्या त्रासांमधून मी गेलेली आहे की खूप म्हणजे एक तर मला पोस्टपार्टम डिप्रेशन झालं होतं, त्याच्यानंतर मी माझी लेक बऱ्यापैकी मोठी झाल्यानंतर पण मी खूप हार्मोनल चेंजेसचा परिणाम, त्रास भोगलेला आहे. खूप मेडिकेशन ह्या सगळ्या गोष्टीतनं गेलेले आहे. खूप पूर्वी जेव्हा मी कॉलेजमध्ये ह्या गोष्टी करायचे तर त्याचा कुठेतरी परिणाम मला ऑपरेट पण करावं लागलं होतं, ऑपरेशन पण झालं, कारण माझी पित्त प्रकृती पण असल्यामुळे आणखीन त्याचाही माझ्यावरती ॲसिडिक खूप त्रास होत होता शरीरातून. आणि तुम्ही खूप शांतता हरवून बसता तुमच्या मनाची, म्हणजे लिटरली तुम्ही या लेवलला जात असता की काही नाहीच आहे, तसं होणार पण नाहीये, एवढीशी पण त्याची शक्यता नाहीये, तरी तुम्ही तिथपर्यंत विचार करत सुटलेला असता. तर ह्याच्यावरती खूप स्टेप बाय स्टेप काम करावं लागतं. एका रात्रीत बदल होत नाही. आपल्या घरातल्यांना आणि आपल्या आजूबाजूच्यांना अपेक्षा असते आपण एका रात्रीत बदलावं. आपण त्याही अंडर प्रेशर खूप येतो की मी बदललं पाहिजे, मी बदललं पाहिजे, पण नाही.
Take it easy, त्यांचं प्रेशर घ्यायचं नाही. आपण स्वतःवरती काम करतोय, सकारात्मकरित्या काम करतोय ह्याच्यावर विश्वास ठेवायचा आणि step by step step by step काम करत जायचं. आणि ट्रस्ट मी, ह्या गोष्टी वर्कआउट होतात आणि आपण त्याच्यातून हळूहळू छान प्रकारे बाहेर पडतो आणि आपण बाहेर पडायला लागतो तेव्हा आपल्याला जग अजून छान वाटायला लागतं. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे मला असं वाटतं की आता ह्या एका मिडल एजमध्ये जायला लागल्यानंतर किंवा गेल्यानंतर आपण काही ज्या गोष्टी आहेत आपल्या आयुष्यातल्या, स्वतःच्या बाबतीत असतील, आई वडिलांच्या बाबतीत असतील, सासू सासऱ्यांच्या बाबतीत असेल, नवरा असेल, मुलं असेल, हे आहे हे असं आहे, याच्यामध्ये फार मोठे काही माणसांच्या स्वभावात बदल होणार नाहीयेत. हे ॲक्सेप्ट करणं हे सगळ्यात मोठी मनाला शांतता असते. ज्या कोणी माझ्या बघणाऱ्या मैत्रिणी माझ्यापेक्षा वयाने मोठ्या असतील त्या कदाचित नक्की ह्या गोष्टीला ॲग्री करतील आणि खाली कमेंट्स करून सांगतील की हो, आम्ही पण ह्या स्टेपमधनं गेलेलो आहोत आणि शेवटी आम्ही पण हीच गोष्ट ॲक्सेप्ट करणं ही ॲक्सेप्ट केली आणि त्याच्यानंतर खूप गोष्टी बदलत गेल्या चांगल्या प्रकारे आमच्या स्वतःच्या मानसिक स्थितीसाठी. कारण मानसिक स्थिती आपली नीट असणं आजच्या काळाची खूप मोठी संपत्ती आहे, लक्षात घ्या. एक दागिना कमी असेल चालेल, एक एफ डी तुमची कमी असेल चालेल, पण आपली मानसिक अवस्था खूप चांगल्या लेव्हलची असणं, त्याच्यामध्ये आपला स्कोअर खूप चांगला असणं, आपला ई क्यू खूप चांगला असणं, कारण खूप लोकांचा I Q चांगला असतो पण ई क्यू नसतो. ई क्यू म्हणजे इमोशनल कोशंट, तर तो पण खूप चांगला असणं, स्ट्रॉंग असणं. जितका आपला सिबिल स्कोअर इम्पॉर्टंट असतो ना, तितकाच आपला ई क्यू स्कोअर पण इम्पॉर्टंट असणं गरजेचं असतं आजच्या जगामध्ये. आणि तर तुम्हाला सगळ्या बाकीच्या फ्रंटवरती, मग घरातलं असेल, ऑफिसचं असेल, जे काही असेल ते काम चांगल्या रीतीने पूर्ण करण्यासाठी खूप मदत होत असते. कशा वाटल्या आजच्या गप्पा आणि आजच्या व्हिडिओतून तुम्हाला काही मोटिवेशनल, इन्स्पिरेशनल जाणवलं का, वाटलं का? तुमचे अजून ह्याच्याबद्दल काही पॉईंट्स असतील तर हे सगळं सगळं काही प्लीज प्लीज कमेंट्स करत जा. वन्स अगेन जेंटल रिमाइंडर की आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा, खूप आवडलं तर लाईक नक्की करा आणि काय आवडलंय कमेंट्स करून सांगा. अजून कोणकोणत्या टॉपिक्सवरती मी व्लॉग्स आणि व्हिडिओज घेऊन येऊ हे देखील मला कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन काहीतरी गोष्ट घेऊन. Thanks for watching. Take care and bye.